जेवढं नुकसान झालं सगळं देणार.
या ठिकाणी हे सगळे विक्रेते ज्यांना भाडं देत होते आणि जे या ठिकाणचे मालक असल्याचा दावा करतात ते सुद्धा माझ्याबरोबर. तुमचं नाव काय आणि तुम्ही खरंच मालक आहात का?
हा, आमचं नाव कुट्टी आहे.
आणि कधीपासून तुम्ही जर ही जागा
आम्हाला त्यांनी नोटीस वगैरे दिले नाही कॉर्पोरेशनचे, अजून आणून तोडलं, आम्हाला सामान काढायला पण दिलं नाही आम्हाला.
पण बाकीचे विक्रेते असं म्हणतात की तुम्ही सांगितलेल्या जागा ही सगळी अधिकृत आहे म्हणून.
नाही नाही, अधिकृत नाही आहे. आम्ही त्यांच्या
मग तुम्ही भाडं कसं काय घेत होते या ठिकाणी?
ते आम्ही बनवलं ना.
एक विषय काय मी सांगतो, कसा विषय आहे की आमचा आणि जे जागा मालक आहे त्यांच्यासोबत थोडा विवाद चालू आहे. त्यांच्याबद्दल आम्ही केस पण टाकलेलं आहे, त्याचा पेपर पण आमच्याकडे आम्ही सादर केलेला अधिकारी सोबत, पण ते का मानायला तयार नाही. म्हणून 25 तारखेला आमच्याकडून आम्हाला ते पेपर भेटणार आहे. ते पेपर पण त्याच्या आधी, ते पेपर भेटायच्या आधी मी त्यांचे मुलगा आहे, मी पण बघतोय.
मग तुम्ही कोण आहात?
हा,
बरं ऐक ना,
पण या सगळ्यामध्ये या सगळ्यांचं जे नुकसान झालंय त्या नुकसानाचं काय?
तुम्ही फसवलंय आम्हाला, हे तुम्ही ऍक्सेप्ट करा.
हा, कोणी कोणाला, तुम्ही पण धंदा करता, आपण पण धंदा करतोय.
तुम्हाला लेटर आलं होतं पण आमच्यापर्यंत येऊ दिलं का? आमच्यापर्यंत येऊ दिलं का लेटर?
तुमचं
तर आम्हाला दोन वेळा आलं, आम्हाला सांगितलं खोट आहे म्हणून,
दोन वेळा लेटर आलं होतं ना, दोन वेळा लेटर आलं होतं ना. आणि अरे भाऊ,
तुम्ही आमच्या
आम्हाला खोट आहे म्हणून सांगताय.
जागा मालकाचा तुझा वाद आहे, जागा मालक आणि तुमचा वाद आहे, पण आमच्या गोरगरीबाला का फसवता तुम्ही?
अरे आज आम्ही इथं 5-5 लाख रुपये खर्च केले.
एक वेळा नाही, दोन वेळा लेटर आलं.
तुम्हाला महानगरपालिकेची नोटीस आली होती?
अरे कर्ज लोन काढून आम्ही एवढं केले.
काय
महानगरपालिकेची नोटीस आली होती का कारवाई?
नाही, नोटीस, कारवाईची नोटीस आली नव्हती.
ही बाई आहे, ही बाई
हा बरं,
नोटीस आली होती आमच्यापर्यंत आलेलं.
पैसे घेतले.
25 तारखेला कारवाई होणार होती आणि खोटं बोलले तुम्ही
पाहिजे तर तुम्ही सुपेकरला विचारू शकता, त्यांना पण माहिती
अरे या बाईने बचत गटातले पैसे घेतले आणि व्याज भरती.
की होणार नाहीये म्हणून.
पुढच्या लोक आहेत त्यांच्यासोबत एक मीटिंग बसणार आहे आणि सगळ्यांना व्यवस्थित प्रमाणे आपली नुकसान भरपाई करून देणार आहे.
नुकसान भरपाई देणार
हा, जे जे काही नुकसान आपलं झालेलं आहे त्याच्या भरपाई
आम्हाला आमचा सगळा खर्च पाहिजे.
बोलूया.
एक रुपया सगळं जेवढा आम्ही खर्च केलाय सगळा आम्हाला खर्च पाहिजे, त्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आम्हाला आमचा पूर्ण सगळा खर्च झाल्याशिवाय तोपर्यंत आम्ही
लेटर आलं होतं, यांना लेटर आलं होतं, त्यांनी 25 तारखेला सांगितलेलं कारवाई होणार आहे आणि नंतर आम्ही विचारल्यावर आम्हाला सांगितलं की नाही होणार आहे कारवाई, ते लेटर खोटं आहे म्हणून. मग तुम्ही फसवलंच ना आम्हाला थोडक्यात.
तुम्हाला कोणी सांगितलं की लेटर आली?
आम्हाला त्याची इन्फॉर्मेशन कानावर आली आणि आम्ही लेटर सुपेकर म्हणून आहे, त्यांनी ते लेटर बघितलं होतं.
हो आई, पण तुम्हाला कळायला पाहिजे ना राव,
मग आम्ही काय वेडे आहोत का?
सगळं पाहिजे.
आता किती नुकसान झालंय तुमचं या सगळ्यात?
प्रत्येकाचं कितीतरी लाखांचं नुकसान झालंय.
काय करणार आता इथून पुढे या सगळ्या?
आता काही, आता बघू, आता जो काही मालक डिसिजन घेणार आहे ना त्याच्याकडे.
आता आम्ही सगळेजण इथनं निघून त्याच्या घरी जाऊन बसणार आहे डायरेक्ट. इथून सगळेजण आता आम्ही निघून सगळे त्याच्या घरी जाऊन बसणार आहे सगळं. जोपर्यंत तो आम्हाला आमचे पैसे तोपर्यंत आम्ही त्याला सोडणार नाही.
नाही, याच्यावर एक तुम्हीच तुमच्या पत्रकारितेच्या ह्याच्यावरनं सांगा, ही लोक अशी जे करतात यांच्यावर तुम्ही कारवाई झाली पाहिजे.
गलत कारवाई करा.
या गोरगरिबांचे सगळ्यांचे पैसे मिळाले पाहिजे, ही आमची तुमच्या मीडिया समोर विनंती हात जोडून.
कारण का काय माहिती का, भरपूर लोक आहेत अशी खरंच त्याच्यात मध्ये.
इथले जे मालक आहेत त्या मालकांवर तुम्ही आता फसवणुकीचा गुन्हा दाखल करणार?
हो, आम्ही आता त्याच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल करणार म्हणजे करणारच आहे.
हो करणार आहे, तिकडेच करणार आहे,
आमचं एकच मत आहे की आमचं जेवढं नुकसान झालंय, आमचं डिपॉझिट आहे तेवढं आम्हाला मिळावं.
तेवढं आम्हाला भेटावा.
कारण आम्ही त्या ज्यांच्याकडनं पैसे व्याजाने आणले, कर्ज काढले, निदान त्याच्यामधून आम्ही ते फेडू शकेल.
कारवाई काय झाली? कॅप घातलेला समीर गाडे का? कॅप घातलं का?
ह्याला जाऊ द्या साईडला, मला लगेच वळू.
माहिती का? मोबाईल समजत नाही का तिथं? काय झालं म्हणा आता जे काय दिसतंय ते.
घेतलंय का नाही? घेतलंय का? कुठं दिसतच नाही. वॉक थ्रू घेऊया. आपण बघतोय या ठिकाणी जवळपास 2 ते 3 तास झाले अतिक्रमण विभागाची ही कारवाई चालू आहे. एक चांगली गोष्ट अशी आहे की इथे जे कोणी अतिक्रमण करण्यासाठी खरं तर ही कारवाई करण्यासाठी आले त्या अधिकाऱ्यांनी इथलं सामान जे आहे ते बाहेर काढण्यासाठी वेळ दिला होता, त्यामुळे बरंचसं नुकसान टाळता आलंय. आताही आपण बघतोय की जे स्टॉल्स आहेत जे हलवणं शक्य आहे ते स्टॉल्स हलवण्यासाठीची सुद्धा वेळ दिलेली आहे. त्यामुळे आता आपण बघतोय की हा अखंड स्टॉल उचलून बाहेर नेता येतोय का यासाठीचे प्रयत्न चालू केलेले आहेत. जे स्टॉल पूर्णपणे काढता येणं शक्य नव्हतं, पत्र्याच्या शेड मध्ये बांधलेले होते, त्याचे पत्रे मात्र पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात आलेत. मात्र हा एक स्टॉल होता जो सुरुवातीला होता, जो खरं तर मनुष्यबळाचा वापर करून काढणं शक्य होतं, तो स्टॉल काढण्याची आता कुठेतरी हे सगळे या ठिकाणचे कामगार आहेत, विक्रेते आहेत, ते एकत्र येऊन हा स्टॉल उचलून बाहेर न्यायचा प्रयत्न करताना पाहायला मिळतात. खरं तर पाहतोय सकाळपासून ही कारवाई चालू आहे आणि अतिशय संतप्त प्रतिक्रिया इथल्या विक्रेत्यांच्या आहेत. ही जागा ज्यांची होती त्यांनी हे सगळं अधिकृत आहे असं सांगितलं होतं आणि त्यामुळे खरं तर या ठिकाणी अनेक पैसे गुंतवून या लोकांनी हे सगळे स्टॉल्स घेतलेले होते. मात्र आता अचानकपणे ही सगळी कारवाई करण्यात आली आहे. जागा मालकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कुठल्याही पद्धतीची नोटीस जी आहे ती बजावण्यात आलेली नव्हती. तर या ठिकाणी विक्रेते असं म्हणतायत की मालकांना नोटीस आली होती, मात्र ती नोटीस खोटी आहे असं सांगण्यात आलं होतं, त्यामुळे आम्ही निर्धास्त होतो आणि आज मात्र अचानकपणे अशा पद्धतीने ही कारवाई चालू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
सकाळपासून खरं तर ही कारवाई चालू आहे. अतिक्रमण विभागाचे अधिकारी या ठिकाणी आहेत, पोलीस बंदोबस्त आहे, काही कमांडो आहेत आणि त्या सगळ्यांच्या निरीक्षणामध्ये ही सगळी कारवाई चालू असलेली पाहायला मिळते. या ठिकाणी जे अतिक्रमण विभागाचे अधिकारी आहेत त्यांच्याशी सुद्धा आपण खरं तर बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही कारवाई नेमकी कधी करण्यात आली, का करण्यात आली आणि या पद्धतीची नोटीस देण्यात आली होती का, हे सगळंच विचारणार आहोत. सर, ही कारवाई कुणाच्या अंतर्गत चालू आहे सध्या?
मी नाही बोलू शकत.
कुठल्या अधिकाऱ्यांच्या अंतर्गत चालू आहे? तुम्ही वरिष्ठांचं नाव तर सांगू शकता किंवा किती ठिकाणी कारवाई
बांधकाम विकास विभाग झोन 6 आहे ना, त्यांच्या अंतर्गत एक आमचं ही कारवाई चालू आहे.
आणि किती दुकानांवर कारवाई झाली आतापर्यंत?
ठीक आहे, सगळं आहे ना समोर.
नक्की आपण बघतोय की या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी नसल्यामुळे हे जे अधिकारी आत्ता या ठिकाणी आहेत ते बोलायला नकार देताना पाहायला मिळतात. मात्र या संदर्भातली नोटीस जी आहे ती आधी देण्यात आली होती असं खरं तर म्हणणं आहे. मात्र विक्रेत्यांचं म्हणणं आहे की आम्हाला कुठली नोटीस मिळालेली नव्हती. जे जागा मालक आहेत ते सुद्धा असंच म्हणतात की जागेचा वाद काही लोकांबरोबर चालू आहे, त्यामुळे आम्हाला सुद्धा या ठिकाणची नोटीस देण्यात आलेली नव्हती असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे खरंच नोटीस दिली होती की नव्हती दिली हा एक प्रश्न असताना दुसरीकडे लाखोंचं नुकसान मात्र या सगळ्यामध्ये इथे ज्यांनी स्टॉल्स घेतले होते त्यांचं झालेलं पाहायला मिळतंय. कारण एकंदरीत जर आपण पाहायला गेलो तर इथले सगळेच विक्रेते हे तसे अतिशय मध्यम वर्गातले हे सगळे विक्रेते पाहायला मिळतात. गेल्या 1-1.5 वर्षांपासून इथे चांगला व्यवसाय करण्यासाठी चांगली जागा आहे, चांगलं प्राईम लोकेशन आहे म्हणून खरं तर घेतलं होतं. आपण जर पाहिलं तर मागेच या ठिकाणी नळस्टॉपचं मेट्रो स्टेशन आहे, समोर 2 ते 3 कॉलेजेस आहेत, त्यामुळे या ठिकाणी व्यवसाय चांगला होऊ शकतो या दृष्टिकोनातून ही कारवाई इथे हे सगळे स्टॉल्स घेण्यात आले होते. मात्र आता अचानकपणे कारवाई झाल्यामुळे इथल्या सगळ्याच विक्रेत्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्या बरोबर विक्रेते सुद्धा आहेत.
लाईव्ह
तिथून जाता येतं का? जाईन का हे? वगैरे वाटत आहे.
हो, कधी यायचे? लाईव्ह नाही घरी गेलता फोन.
लाईव्ह
अहो, नुकसान झाली आमची एवढी मोठी. फाशी घेऊ का आता भाड्याला?
या स्टंट होईल थोडासा.
घेऊ का?
काळे एजन्सी बंद पडली.
ए, अरे बास ए.
अनधिकृत होतं का?
नाही नाही,
तुम्ही कसे काय गप्प बसले सगळे मिळून एवढे लोक? काय करणार? विकली आहे का जागा ही तुम्हाला? का रेंटने दिली आहे?
हो, भाड्याने दिली रेंटने.
किती दुकानं होती इथे? आणि तुम्हाला नोटीस दिली होती का काय आधी?
काही नोटीस नव्हती आम्हाला, इंटिमेशन नाही. आमच्याकडनं 2 लाख रुपये घेतले होते. हो, या मावशी, इकडे या, इकडे या.
कोणी घेतलेले 2 लाख?
हं?
2 लाख कुणाला दिले तुम्ही?
मालकाला कुठे करून त्यांनी बचत गटातून पैसे घेतले.
ओ ऐका ना, पुण्यात गेल्या अनेक दिवसांपासून अतिक्रमण विभाग ऍक्शन मोडवर आलेला पाहायला मिळतोय. पुण्यातल्या अनेक अनधिकृत बांधकामांवर सध्या अतिक्रमण विभागाचा हातोडा चालवला जातोय आणि अशाच पद्धतीची अतिक्रमण विभागाची कारवाई सध्या पुण्यातल्या नळस्टॉपचं जे मेट्रो स्टेशन आहे त्या ठिकाणी असलेल्या फूड कोर्टवर चालू आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आता या ठिकाणी जवळपास 2 ते 3 जेसीबी आज सकाळीच दाखल झालेले होते. मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा लावण्यात आला होता आणि या पोलीस बंदोबस्तात खरं तर सकाळपासून ही कारवाई चालू आहे. जवळपास 12 ते 15 वेगवेगळ्या पद्धतीची दुकानं या ठिकाणी होती. गेले जवळपास 1 ते 1.5 वर्ष झालं हा फूड कोर्ट इथे चालू होता आणि सकाळपासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू आहे. आपण बघतोय सगळीच दुकानं पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचं काम आता चालू आहे या ठिकाणी. आणि इथले जे विक्रेते होते त्यांच्यामध्ये मात्र प्रचंड संताप पाहायला मिळतोय, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला याआधी कुठलीही नोटीस दिलेली नव्हती. आम्ही या जागेसाठी तब्बल 40 ते 50 हजार दर महिन्याला भाडं भरत होतो. रेंट भरत असताना सुद्धा आमच्यावर अशा पद्धतीने न सांगता कारवाई झाली आहे असं कुठेतरी सांगण्यात येत आहे. पोलीस बंदोबस्त सुद्धा मोठ्या प्रमाणात लावलाय. अचानकपणे कारवाई झाल्यामुळे खरं तर इथले जे विक्रेते आहेत त्यांची कुठेतरी गैरसोय झालेली पाहायला मिळते. म्हणजे आपण बघू शकतो की उरलं सुरलेलं जे काही सामान आहे ते तरी आपल्याला वाचवता येत आहे का, अशा पद्धतीने सध्या धावपळ सगळेजण इथे करतायत. आपापलं सामान काढून घेण्याचं काम सध्या सुरू आहे. मात्र या सगळ्यामध्ये ही जी काही दुकानं होती त्याचं मात्र पूर्णपणे आता ही उद्ध्वस्त केलेली पाहायला मिळतात. इथले जे विक्रेते होते त्या विक्रेत्यांशीच आपण थेट बोलणार आहोत. काकू, कधीपासून तुमचा इथे स्टॉल होता?
महिला, तुमचा स्टॉल कधीपासून आहे?
दादा, एकाला 3 महिने झाले, एकाला एकच महिना झाला. आता चालू केलं, बचत गटातनं पैसे काढून मी चालू केलं आणि आम्हाला न सांगता कारवाई केली.
मला नोटीस वगैरे काही दिली होती?
काहीच नाही. काल रात्रीपर्यंत मी त्यांच्याशी बोलत होते, एका शब्दाने सांगितलं नाही आम्हाला की कारवाई होणार आहे. परवा पण आम्ही म्हणलो की नाही का भाडं थोडं तरी कमी करा, नाही म्हणले ते, जितना है इतना देना पडेगा. अचानक असं केलं, आम्ही काय करायचं?
कसले दुकानं होती तुमची इथे?
माझं डोशाचं आणि बिर्याणीचं होतं.
आता हे इतकं मोठं नुकसान झालंय, आता इथून पुढे तुम्ही दुसरीकडे कुठे दुकान घेऊ शकता का? पूर्णच नुकसान झालंय यार.
पूर्णच नुकसान झालं. कुठनं पैसा उभा करणार एवढा? आम्ही कर्ज व्याजाने काढण्यात पैसे. आम्ही
किती वाजेपासून ही कारवाई सध्या सुरू आहे? आणि तुम्हाला कधी कळलं?
11 वाजता कधी 10:30 वाजता आले वाटतं. मला मुलांनी फोन करून सांगितलं आता कारवाई झाली म्हणून. आता आल्या आल्या बघते तर सगळं पाडायला सुरुवात केली.
आणि आम्हाला कुठल्या प्रकारची माहिती दिली नाही,
आम्हाला कुठलीही माहिती सांगितली नाही, काय नाही माहिती.
आम्हाला कोणत्याही प्रकारची आम्हाला इंटिमेशन दिली नाही. या ज्याची जागा मालक आहे, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारल्यानंतर महानगरपालिकेचे अधिकारी सांगतात की आम्ही ऑलरेडी यांना नोटीस दिलेली आहे, पण तो जो जागेचा मालक आहे तो म्हणतो आम्हाला नोटीस आलेली नाही.
कोण आहेत जागेचे मालक?
जागेचा मालक कुट्टी म्हणून आहे, त्यांनी आमच्याकडनं जवळजवळ 2 लाख रुपये डिपॉझिट घेतले आणि
किती दिवसांपूर्वी हे डिपॉझिट?
35-40 हजार रुपये भाडं घेतोय आणि 2 लाख रुपये डिपॉझिट घेतले. आणि आता माझ्या या बहिणीने आता जस्ट कर्ज काढून तिने तिची मृणाल खालावा चालू केली होती. आता तिने या कर्ज काढून जे केलंय, आता त्याला जबाबदार कोण असणार आहे? महानगरपालिका महानगरपालिकेचं काम करते, पण या मालकाने आम्हाला पहिल्यांदा सांगितलं असतं तर आम्ही हे काम करण्याचं किंवा दुकान टाकण्याची डेअरिंगच नसते केले. लोन काढून
हे अधिकृत आहे की अनधिकृत आहे याची कधी आधी चौकशी केली?
आम्हाला सांगितलं गेलं ताई की हे अधिकृत आहे.
नाही केली.
आम्हाला ज्या प्रकारे यांनी सांगितलं की इथं कोणत्याही प्रकारची कारवाई होणार नाही, काही होणार नाही आणि हे अधिकृत आहे म्हणून आम्हाला सांगितलं गेलं, तरच आम्ही म्हणूनच आम्ही इथं आम्ही आमचे पैसे किंवा लोन काढून हे दुकान टाकले, नाही तर काय करेल आम्ही? आम्ही गोरगरीब आहे. आता यांच्याकडे बघितलं, या मावशींचं बचत गटातनं पैसे काढून त्यांनी ते उभं केलं. आता ही बिचारी बाई
किती दिवसांपासून तुमचं दुकान होतं या ठिकाणी?
आता 2 महिन्यापासून दुकान होतं.
3-3 लाख रुपये, 4-4 लाख रुपये आम्ही खर्च केलेला आहे याच्यावरती सगळा, माहिती आहे का? यांनी आम्हाला आधी, म्हणजे यांनी आम्हाला आधी तरी कळवायला पाहिजे होतं की बाबा असं आईस्क्रीमचा होता.
त्याच्यावरती झाले.
आम्ही काहीच नाही, काहीच नाही.
काल रात्रीपर्यंत माहित होतं असं काही तुम्हाला?
डायरेक्ट यांचा ज्यावेळेस JCB आला त्यावेळेस आम्हाला कळले, त्यातमध्ये नशीब तरी आम्हाला यांनी सहकार्य केले की मटेरियल आम्हाला आमचं काढून दिलं बाहेर, तोपर्यंत तरी त्यांनी काही केलं नाही. मटेरियल काढून दिल्यानंतर त्यांनी यांची कारवाई चालू केली. पण आमचं एकच म्हणणं होतं की यांनी आम्हाला आधी कळवलं असतं तर आम्ही आमच्या पद्धतीने आधी सावध झालो असतो, पण यांनी आम्हाला काहीच आधी कळवलेलं नाहीये.
या या.
आज सकाळी तुम्ही जेव्हा या ठिकाणी स्टॉल उघडण्यासाठी आलात तेव्हा तुम्हाला कळलं?
आम्ही ओपन केलं स्टॉल, आमचं ओपन केला, त्याच्यानंतर एक अर्ध्या तासांनी JCB इथं आलेला आहे. त्यावेळेस त्यांनी आम्हाला हे सगळं काढा म्हणून सांगितलं.
अधिकाऱ्यांनी काही सांगितलं का तुम्हाला या ठिकाणी? अधिकाऱ्यांनी काही सांगितलं होतं का काय कारवाई आहे?
काहीच नाही, काहीच नाही. आम्हाला इथं नोटीस वगैरे,
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी कुठेतरी आक्रमक झालेले सगळे पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी जे विक्रेते आहेत त्यांच्या आणि पोलिसांमध्ये कुठेतरी धरपकड चालू झालेली आहे. विक्रेते प्रचंड संतापलेले पाहायला मिळतात, कारण अनेक दिवसांची ही सगळी कष्ट होते त्यांचे.
थांबा थांबा.
त्यांनी नाही केलं.
अनेक वर्षांपासून, खरं तर 1 ते 1.5 वर्ष झाली या ठिकाणी हे फूड कोर्ट चालू होतं. जो कोणी मालक होता त्या मालकाने मात्र सांगितलेलं होतं की ही सगळी अधिकृत जागा आहे, अधिकृत फूड कोर्ट या ठिकाणी चालू करतोय, त्यामुळे यावरती कसल्याही पद्धतीची कारवाई होणार नाही असं सांगण्यात आलं होतं. मात्र आता अचानक कारवाई झाली आहे, त्यामुळे कुठेतरी विक्रेते अतिशय संतप्त झालेले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर अशा पद्धतीचा कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठीच पोलीस बंदोबस्त सुद्धा लावण्यात आला होता. मात्र आता कुठेतरी काही विक्रेते जे आहेत ते थोडेसे आक्रमक झालेले पाहायला मिळतात, कारण अनेक पैसे खरं तर यामध्ये गुंतवलेले होते, लाखो रुपये गुंतवले होते आणि या सगळ्या पैशांचं अशा पद्धतीने नुकसान होत आहे हे समोर दिसत असताना कुठेतरी स्वतःच्या भावनांवरती कंट्रोल करणं आता या विक्रेत्यांनाही शक्य होत नाही. आपण बघतोय की खूप मोठ्या संख्येने ही कारवाई या ठिकाणी चालू असल्याचं पाहायला मिळतंय. नळस्टॉप मेट्रो.
शेडची परमिशन नाही. शेड काढलं का लगेच दुकान
तोड़ के मत
आपण बघतोय गेले जवळपास 4 तासांपासून चालू असलेली ही सगळीच कारवाई आता सगळी पूर्ण झालेली आहे. या ठिकाणचे जेवढे पण पत्र्याचे शेड होते ते सगळे शेड तोडून टाकण्यात आलेत. जे स्टॉल हलवण्याजोगे होते ते स्टॉल सुद्धा हलवण्यात आलेले आहेत. या ठिकाणून अतिक्रमण विभागाचे जे लोक होते ते सुद्धा इथून बाहेर पडलेले आहेत. उरलं सुरलेलं जे काही सामान आहे ते बाहेर काढण्याचं काम आता विक्रेत्यांकडून चालू आहे. खरं तर या ठिकाणी या आधी सुद्धा एकदा कारवाई झालेली होती. जवळपास 7-8 महिन्यांपूर्वी या ठिकाणी एकदा कारवाई झाली होती. मात्र जेव्हा ही कारवाई झाली होती त्यावेळेस केवळ या ठिकाणी जे वरती शेड होते ते अलाउड नाहीयेत असं सांगून ही कारवाई झाली होती आणि तेव्हाच खरं तर नोटीस सुद्धा देण्यात आली होती असं मनपाचं एकंदरीत म्हणणं आहे. मात्र तेव्हा सुद्धा नोटीस देऊन सुद्धा ही सगळी दुकानं या ठिकाणून हलवली नाही, त्यामुळे आता अंतिम इथे या ठिकाणी कारवाई झाली. खरं तर विक्रेते म्हणतात की आम्हाला नोटीस मिळाली नव्हती, मात्र महानगरपालिका म्हणते की नोटीस दिलेली होती. त्यामुळे यामध्ये खरंच नोटीस दिली होती की नव्हती हा प्रश्न खरं तर अजूनही अनुत्तरित आहेत, कारण मनपाचे अधिकारी यामध्ये स्थानिक आत्ता तरी इथे उपस्थित नसल्यामुळे त्यांच्याकडून कुठलीही माहिती मिळालेली नाहीये. मात्र आपण जर पाहिलं तर मनपाचे अधिकारी शक्यतो नोटीस देऊनच काम करतात, त्यामुळे या विक्रेत्यांना आधी नोटीस मिळाली असण्याची शक्यता आहे किंवा मग ती नोटीस त्यांच्यापर्यंत पोहोचली नव्हती, जागेच्या मालकांपर्यंत पोहोचली होती, असं काहीतरी प्रकरण असू शकतं. मात्र आता या ठिकाणची सगळी कारवाई पूर्ण झालेली आहे आणि या ठिकाणचं जे राहिलेलं सामान आहे ते काढून इथले सगळेच विक्रेते इथून बाहेर पडण्यासाठी आता निघालेले आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.